नमस्कार मंडळी, एस एस Food Katta या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसुरडाळ बटाटा आमटी. ही एकदम सोपी आणि चविष्ट आणि रोजच्या जेवणासाठी परफेक्ट रेसिपी आहे. ही तुम्ही आमटी भात, चपाती किंवा भाकरीसोबत पण छान लागते. चला तर या रेसिपीचा प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी एक कप मसूर डाळ ती दहा ते पंधरा मिनिटं अशी पाण्यामध्ये भिजशी ठेवलेली, बघू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून. त्यानंतर एक टॅमॅटो असा बारीक चिरलेला घेतलेला आहे, एक कांदा तो सुद्धा असा बारीक चिरून घेतलेला आहे, एक बटाटा उकडवून घेतलेला आहे, आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, चार पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं घेतलेला आहे, कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. आपण आता झटपट अशी मसूर डाळ बटाटा आमटी बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण आता दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता इकडे मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. व आपण आता हे परतवून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर आहे तो थोडासा चेंज झाला पाहिजे, असं परतवून घ्यायचं आहे. आपण आता याच्यामध्ये आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालायचा आहे व परतवून घ्यायचा आहे चांगलं. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. मंद आचेवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपला कांदा परतवून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला व दोन ते तीन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, टॅमॅटो आपला परतवून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले आहेत, बेसिक मसाले, ते घालायचे आहेत. हळद घालायची आहे, त्यानंतर लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण धणे पावडर आहे ती घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, किचन किंग मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे व परतवून घेणार आहोत आपण आता हे मसाले चांगले. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवर ठेवा. मंद आचेवरच आपल्याला हे मसाले आहेत ते चांगले परतवून घ्यायचे आहेत दोन ते तीन मिनिटं.
मसाले आपले चांगले परतवून झालेले आहेत. आपण आता याच्यामध्ये मसूर डाळ आहे ती घालायची आहे व चांगलं परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटं. चांगले मसाले आहेत ते मसूर डाळीला लागले पाहिजेत असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. मंद आचेवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. चांगले मसाले लागले आहेत मसूर डाळीला. आपण आता याच्यामध्ये गरम पाणी आहे ते घालायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता, जसं जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. व असं परतवून घ्यायचं आहे व मंद आचेवर आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. मसूर डाळ शिजायला वेळ नाही लागत, लगेच शिजून होते. आपण आता ही दहा पंधरा मिनिटं शिजू द्यायची आहे. मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये उकडलेला बटाटा आहे तो असा कापून घालायचा आहे. बघू शकता तुम्ही, छान लागते ही आमटी मसूर डाळ बटाटा. आपण आता हे परतवून घ्यायचं आहे. चपाती बरोबर तर अशीच तुम्ही खाऊ शकता, चपाती आणि आमटीही. आपण आता याच्यामध्ये कोकम घालायचे आहेत, छोटे छोटे असे तुकडे केलेले व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आपली मसुरडाळ बटाटा आमटी सुद्धा तयार झालेली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि खायला तर खूपच छान लागते. मस्तपैकी अशी कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की एस एस फूड कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.